नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, रावेर मतदारसंघात सासरा विरुद्ध सून असा रंगणार सामना. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जळगावातील रावेर लोकसभा मतदारसंघात सासरा विरुद्ध सून असा सामना रंगण्याची शक्यता आहे. आपण रावेर मतदारसंघातून लढण्यास तयार आहोत आणि पक्षाने तसा निर्णय आपल्याला कळविल्याच असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. रावेरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी सोडावी अशी मागणी आम्ही महाविकास आघाडीकडे केल्याचे एकनाथ खडसे यांनी म्हटले आहे. तर दुसरीकडे पक्षाने संधी दिली तर पुन्हा एकदा लढणार अशी खडसे यांची सून भाजपा खासदार रक्षा खडसे हे रक्षा खडसे यांनी म्हटलं आहे. एकनाथ खडसे यांनी आपल्याला डॉक्टरांनी परवानगी दिली तर आपण निवडणूक लढविण्यासाठी तयार असल्याचे एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जर सर्व काही सुरळीत झालं तर रावेर लोकसभा मतदारसंघात सासरा विरुद्ध सून असा सामना पाहायला मिळू शकतो. रावेर लोकसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढविण्यास इच्छुक असून राष्ट्रवादी पक्षाने देखील आपल्याला रावेरमधून लढविण्यास सांगितल्याचे एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे विद्यमान खासदार आणि एकनाथ खडसे यांची सून यांनी यांनी देखील आपण पक्षाने संधी संधी दिली तर रावेरमधून निवडणूक लढविण्यास तयार असल्याचे रक्षा खडसे यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता रावेर मतदारसंघात सासरा विरुद्ध सून असा सामना रंगणार का याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.